रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मेहकर येथे आक्रोश मोर्चा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. गेल्या वर्षीचा शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, जंगली प्राण्यांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीचे दावे तातडीने निकाली काढावे, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाचा भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी व घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीने मिळावे यासह अन्य मागण्यांसाठी मेहकर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात जर शेतकरी एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला असेल तर याचे आत्मचिंतन त्यांनी करायला हवे की सरकारमध्ये राहून ते काय करत आहेत. विमा कंपनी शेतकऱ्यांना विमा देण्याच्या तयारीत नाही. हे फक्त वर्तमानपत्रात बातम्या देतात की चोवीस तारखेला पैसे मिळणार, तारीख होऊन गेली तरी देखील शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. Vidarbhalok News मुख्य संपादक संतोष कुलथे, बुलढाणा.
राज्यमंत्री यांच्या होमटाऊनमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करताय.
केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या होम टाऊन मध्ये जर शेतकरी एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला असेल तर याचं चिंतन, आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे की सरकारमध्ये राहून तुम्ही काय करता. सत्कार सोहळे घेणं संपले असतील तर आमच्या शेतकऱ्याच्या पीक विम्याचाही प्रश्न जरा केंद्रात बोला, कारण पीक विम्याची योजना ही केंद्रातली आहे आणि ह्या ही विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या तयारीत नाहीये. हे फक्त वर्तमानपत्रातून बातम्या देतात की चोवीस तारखेला पैसे मिळणार, पंचवीस ला पैसे मिळणार. चोवीस तारीख होऊन गेली, आजची तारीख मला वाटतं एकोणतीस आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. शंभर टक्के एकूण एक रुपया या कंपनीच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापसातला जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव, याच्यातला भाव फरक सरकारने दिला पाहिजे. आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड आम्हाला करून दिलं पाहिजे. नुकसान भरपाई जी वन्य प्राण्यांपासून नुकसानीतून होते त्याचा मोबदला वाढून दिला पाहिजे आणि घरकुलाचं रखडलेलं अनुदान सुद्धा ताबडतोब आम्हाला दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आजचा मोर्चा आहे. जर केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरत असेल तर हे त्यांचं अपयश आहे.
केंद्रीय राज्यमंत्र्यांनी अं, कृषी मंत्र्याला असं सांगितलंय की तुम्ही जे मागण्या केल्या त्या संदर्भात बैठका घ्या. तुमच्या मागण्याचा हा धसका आहे का?
केंद्रीय कृषी मंत्र्याला त्यांनी आत्ता सांगितलं, मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी भेटून आलोय. म्हणजे माझी केंद्रीय कृषी मंत्र्यांबरोबर, सॉरी राज्याच्या कृषी मंत्र्यांबरोबर माझी बैठक दोन महिन्यापूर्वी झाली आहे. त्यांना आता सुचलंय हा मेहकरचा मोर्चा जो आहे या मोर्चामुळे त्यांनी धास्ती घेऊन की बाबा आता शेतकरी रविकांत तुपकरच्या पाठीशी उभा राहणार आणि सगळा शेतकरी आता रस्त्यावर उतरणार, म्हणून शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवायच्या हेतून ते केविलवाना प्रयत्न करतायत. परंतु त्यांनी जर का मनात आणलं तर या कंपनीच्या छातीवर बसून कंपनीला आदेश देऊन दोन दिवसात सुद्धा विमा मिळू शकतो, परंतु त्यांना शेतकऱ्यांना विमा मिळू द्यायचा नाहीये.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून काढल्यानंतर तुम्ही प्रथम हा मोर्चा करताय, काय सांगाल?
नाही, आता तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे. पुन्हा घ्यायचे शस्त्र हातात आणि पुन्हा माणसांची लढू या लढाई, नव्याने धार लावू मनाला, मनासारखे शस्त्र कुठेच नाही. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना, तरुणींना, शेतकऱ्यांना घेऊन महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांतीचं पर्व आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करतो आहे.